भारताची ज्ञान परंपरा, तर भारत हा रत म्हणजे रममाण असलेला, जो देश हा ज्ञानामध्ये रममाण आहे असा तो भारत आणि त्या भारताची परंपरा. मग या भारताची ज्ञान परंपरा म्हणत असताना मग ही ज्ञान परंपरा कोणी निर्माण केली असा विचार करतो त्यावेळेस खूप मोठी यादी म्हणतो. तर चार वेद हे अपौरुषेय मानल्या जातात. ज्या ज्या ऋषींना जे जे तत्वज्ञान ज्या ज्या वेळी सुचलं, जे समाजासाठी उपयुक्त आहे ते ते त्यांनी त्या ठिकाणी मांडणी केली, त्याचं संकलन हे वेद आहे. तर ते वेद अपौरुषेय आहेत. याशिवाय मग चरक, सुश्रुत, वाग्भट, आर्यभट्ट, वराहमिहीर पासून ते अगदी निंबार्काचार्य, वल्लभाचार्य, पतंजली, वसिष्ठ, वाल्मिकी, व्यास, अगदी भामह, दंडी, रुद्रट अशी मोठी परंपरा समोर येते. आणि या परंपरेच्या माध्यमातून जी जी मांडणी समोर झाली यासाठी ही भारतीय ज्ञान परंपरा आहे. ही भारतीय ज्ञान या भारतीय ज्ञान परंपरेला समजण्यासाठी तीन भाषांचा अभ्यास आपल्याला त्या ठिकाणी करायला लागेल. एक मुख्य आहे ती संस्कृत, बौद्ध साहित्य हे पालीमधून आहे आणि जैन साहित्य हे अर्धमागधीमधून आहे. त्यामुळे या भाषांच्या आधारावर ही भारतीय ज्ञान परंपरा आहे. एक चित्र आपल्या समोर येतं, यामध्ये जर थोडं आपण अवलोकन केलं तर यामध्ये काही कलाकृती आपल्याला दिसतील. जी चित्र आहेत त्यामध्ये स्थापत्यशास्त्र आहे, योग आहे, पेंटिंग आहे, गुरुकुलची शिक्षा पद्धती आहे, नृत्य आहे. त्या नृत्यामध्ये आपल्याकडे मग भरतनाट्यम असेल, कुचिपुडी असेल, कथक असेल, कथकली असेल, अशी एक मोठी परंपरा नृत्याची आहे. आता छानसा संगीताचा कार्यक्रमाचा आस्वादही आपण यापूर्वी घेतला, ती संगीताची परंपरा मोठी आहे. यासोबत खेळ आहे, ज्योतिषशास्त्र आहे, खगोलशास्त्र आहे, गणित आहे, रसायनशास्त्र आहे, जलव्यवस्थापन आहे, अशी खूप मोठी परंपरा ही आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. मग हा भारत नेमका समजायचा कोणता? तर आज जो भारत आहे, प्रशासकीय भारत किंवा राजकीय भारत, त्या भारताची ही ज्ञान परंपरा नाही. मग हा भारत कोणता आहे? तर हा भारत ज्याचा विष्णू पुराणामध्ये उल्लेख या प्रकारचा मिळतो की उत्तर यत् समुद्रस्य हिमाद्रिश्चैव दक्षिणम वर्ष तत् भारत नाम भारत यत संतती. म्हणजे हिमालयापासून ते दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत आणि इकडे ब्रह्मदेशापासून तर अफगाणिस्तानापर्यंत पसरलेला हा जो विशाल भारत आहे, ज्याला आपण बृहत भारत म्हणतो, अखंड भारत ज्याचा शब्दप्रयोग आपण करतो, अशा त्या अखंड भारतामध्ये जे जे ज्ञान होतं ते या भारताचं ज्ञान आहे. काही जणांच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो की वर्तमान भारत म्हणून काय का म्हणत नाहीत आपण? तर वर्तमान भारत म्हणत असताना स्वाभाविकपणे जे आपण सहा वेदांग ज्याचा उल्लेख पुढे येईल, त्या वेदांगामधला एक अंग व्याकरण आहे. तर व्या व्याकरणाच्या आद्य व्याकरणकार म्हणून ज्या पाणिनीचा आपण उल्लेख करतो, या पाणिनीचं जन्मस्थान हे पेशावर आहे. आणि दुर्दैवानं ते पेशावर आज आपल्याजवळ नाही आहे, ते पाकिस्तानमध्ये आहे.
अफगाणिस्तानचा उल्लेख आपण उपगणन स्थान म्हणून करतो, तर हे उपगणन स्थान हे आता तर अफगाणिस्तान आहे, म्हणजे आता ज्याला कंधार म्हणतो हा प्राचीन काळातला गांधार आहे, म्हणजे कौरवांची माता गांधारी त्या ठिकाणची राजकन्या. तर या सगळ्या विशाल भूप्रदेशामध्ये पसरलेलं जे ज्ञान होतं हे ज्ञान आता आपल्याला समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि हे ज्ञान या देशातल्या वेगवेगळ्या विद्यापीठांच्या माध्यमातून त्याचा प्रचार आणि प्रसार झालेला आहे. या देशातल्या ज्ञानाबद्दल असं म्हणतात की किती मोठी ज्ञानाची परंपरा होती. बोलत असताना एक हिंदीचे कवी आहे मैथिली शरण गुप्त असं भारत भारतीमध्ये असं लिहितात की भारताची ज्ञान परंपरा किती मोठी आहे, तर शैशव दशा में देश प्राय जिस समय सब व्याप्त थे, जगातली सर्व राष्ट्र ही ज्या शिशु अवस्थेमध्ये बाल्यावस्थेमध्ये होती, शैशव दशा में देश प्राय जिस समय सब व्याप्त थे, निशेष विषयों में तभी हम प्रौढ़ता को प्राप्त थे. संसार को पहले हम ही ने ज्ञान शिक्षा दान की, संसार को पहले हम ही ने ज्ञान शिक्षा दान की, आचार की, व्यवहार की, व्यापार की, विज्ञान की. जगाला आचार, विचार, व्यापार, व्यवहार, विज्ञान देणारं हे राष्ट्र आहे. या ठिकाणची विद्यापीठ नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला, या या ठिकाणी काही विद्यापीठाचा उल्लेख केला, वल्लभी, या विद्यापीठाच्या माध्यमातून समग्र ज्ञान देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे नालंदा हे विद्यापीठ ज्यावेळेस आक्रमणकर्त्यांनी जाळलं तर जवळपास आठ महिने त्या ठिकाणची ग्रंथसंपदा ही जळत होती. बंधूंनो, आपली ज्ञान संपदा परंपरा ही अबाधित राहण्याचं कारण काय असेल? तर आपल्याकडे दुसरी शिक्षण पद्धती एक होती की आपण ते सर्व ज्ञान आत्मसात करत होतो, मुखोद्गत करत होतो. त्यातूनच आपल्याकडे काही नाव आडनाव आपल्याला माहीत असतील की द्विवेदी, त्रिवेदी, चतुर्वेदी ही सगळी नावं कशाच्या आधारावर आहेत? ज्यांना दोन्हीही वेद मुखोद्गत आहेत ते द्विवेदी आहेत, ज्यांना तीन वेदांचं पूर्ण ज्ञान आहे ते त्रिवेदी आहे, ज्यांना चारही वेदांचं ज्ञान आहे पूर्ण मुखोद्गत आहे ते चतुर्वेदी आहेत. अशी मुखोद्गत करण्याची, कंठस्थ करण्याची परंपरा या देशामध्ये होती. त्याच्या आधारावर हे ज्ञान अजूनही आपल्या देशामध्ये ते अबाधित राहिलेलं आहे. मग मोठी ही ज्ञान परंपरा या गुरुकुल पद्धतीतून चालली. मग या ज्ञान परंपरेचं वैशिष्ट्य काय असेल? तर ज्ञान म्हणजे केवळ आपल्याला माहिती देणं, इन्फॉर्मेशन देणं ही ज्ञानाची पद्धती आपली नाही आहे. आपल्या ज्ञान परंपरेमध्ये असं म्हणण्यात येतं की हे ज्ञान मुळात माणसाच्या ठाई आहे, त्याच्या अंतर्मनामध्ये असणाऱ्या त्या ज्ञानावर जे काही अज्ञानाचे पदर झाकले गेलेले आहेत त्या पदरांना दूर करून मुळात असलेल्या त्याच्या अंतर्मनातील त्या प्रकाशाला सर्वांसमोर प्रकट करणं, प्रस्तुतीकरण करणं, तर ते क्षितिज ते शिक्षण आहे. मग हे शिक्षण कशा पद्धतीने आपल्याकडे दिलं जातं? तर चार भाग महत्वाचे मानले जातात आपल्याकडे. एक आहे हे शिक्षण समग्र, म्हणजे होलिस्टिक शिक्षण आपल्याकडे दिलं जातं, समग्र शिक्षण. दुसरा जो आहे तो एकीकृत आहे, इंटिग्रेटेड आहे, अनुभवात्मक आहे आणि आनंददायी आहे. म्हणजे ज्ञानाच्या सर्व शाखा हा या एक दुसऱ्याशी जुळलेल्या आहे. असं नाही की कॉमर्स शिकायचं तुम्हाला इकॉनॉमिक्स वेगळं तुम्ही शिका, तुम्ही हिंदी शिका, तुम्ही भाषा फक्त शिका, भाषेमध्ये फक्त हिंदी भाषा शिका, राज्यशास्त्र शिकता तर फक्त राज्यशास्त्र शिका. या प्रत्येक ज्ञानशाखेचा दुसऱ्या ज्ञानशाखेशी संबंध आहे, एक दुसऱ्याशी त्या जुळलेल्या आहे. पण आता भारतीय ज्ञान परंपरेचा च्या आधारावरच आता जी जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपल्याकडे आलेलं आहे त्यामध्ये आपण पाहतो की आपल्याला सर्व विद्याशाखांचा अभ्यास करण्याची त्या ठिकाणी संधी आहे, बहुविद्याशाखांचा अभ्यास करण्याची संधी आहे. या पद्धतीची ही ज्ञान परंपरा आपल्याकडे त्या ठिकाणी दिसते. या देशावर आक्रमण झाली, या आक्रमणकर्त्यांनी मी आता म्हटल्याप्रमाणे जसं नालंदात विद्यापीठ झालं झालं त्याच पद्धतीने ह्या आक्रमणकर्त्यांनी सर्वात महत्वाचं काम काय केलं असेल तर या आक्रमणकर्त्यांनी समस्त भारतीयांच्या मनावर एक रुजविण्याचा भाव रुजविण्याचा प्रयत्न केला की तुम्ही मागासलेले होता, तुम्ही अज्ञानी होता, तुम्ही रानटी होता, तुमच्याकडे काही ज्ञान नव्हतं. हे इंग्रज या ठिकाणी आले, ब्रिटिश या ठिकाणी आले आणि त्याच्यामुळे तुम्हाला या ज्ञानाची दारं उघडल्या गेलेली आहेत. वारंवार एखादी गोष्ट ज्यावेळेस माणसाच्या मनावर बिंबविल्या जाते, सतत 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 त्याला सांगण्यात येतं, संबोधित जाते की तो असा आहे, तो असा आहे, तो असा आहे, या पद्धतीनं ज्यावेळेस विषय केला जातो तर स्वाभाविकपणे त्या ठिकाणी मग माणसाच्या मनावर त्याचा परिणाम होत असतो. तर त्याच पद्धतीनं आमची चेतना, आमची स्वचेतना ही कशा पद्धतीनं नष्ट होईल ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आक्रमणकर्त्यांनी केला. म्हणून भारतीय ज्ञान परंपरा कशासाठी आवश्यक आहे? तर भारतीय ज्ञान परंपरा आमची स्वचेतना ही जागृत करण्यासाठी भारतीय ज्ञान परंपरेची आवश्यकता आहे. आमचा आत्मविश्वास यातून आम्हाला जागृत करायचा आहे. आम्हाला आमची वैभवशाली जी परंपरा आहे त्या वैभवशाली परंपरेचं ज्ञान समजून घेऊन त्या आधारे आम्हाला आमच्या भविष्याच्या नवीन वळणे, नवीन वाटा, नवीन मार्ग हे आम्हाला उजळायचे आहे. म्हणून ह्या ही स्वचेतनेचा अभाव जो आहे तो दूर करायचा आहे. एक लक्षात घ्या की तुमच्या जवळचा पैसा संपला, चिंता करण्याचं कारण नाही, पुन्हा परिश्रम करून तुम्ही पैसा प्राप्त करू शकता. तुमची भूमी कुणी हिरावून घेतली, हिसकावून घेतली, तुम्ही तुमच्या भुजदंडामध्ये सामर्थ्य निर्माण करून पराक्रमाच्या बळावर गेलेली भूमी ही परत मिळवू शकता. परंतु जो समाज आत्मविस्मृत होतो, जो आप-, तो समाज कधीही आपला विकास करू शकत नाही. म्हणून भारतीय समाजाचा विकास जर साधायचा असेल तर या समाजाची स्वचेतना ही जागृत झाली पाहिजे. आता आपण सर्वजण समाजामध्ये वावरत असताना आपल्याकडे पंचपरिवर्तनाचा विषय काही मंडळींपर्यंत आलेला असेल. त्यामध्ये एक आहे पंचपरिवर्तनामध्ये स्वबोध. स्वबोध म्हणजे काय? तो आम्ही कोण होतो, हो एम I, मी कोण आहे, माझ्या स्वतःची ओळख मला करून घ्यायला लागेल की माझ्याकडे कोणती शक्ती होती आणि ही सर्व शक्ती ही आम्हाला आमच्या ज्ञान परंपरेतून आम्हाला समजून घ्यायची आहे. ही ज्ञान परंपरा आम्हाला भगवद्गीतेतून मिळेल. त्यानंतर ही ज्ञान परंपरा आमची ग्रंथसंपदा म्हणत असताना स्वाभाविकपणे मी ज्याचा उल्लेख सुरुवातीला केला ते चारी वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद. त्यानंतर पुढे जर मी गेलो तर त्यामध्ये सहा वेदांग त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहीत आहेत. मग त्यात शिक्षा आहे, निरुक्त आहे, व्याकरण आहे, छंद आहे, कल्प आहे, ज्योतिष आहे. ह्या सहा वेदांगांचा उल्लेख त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. एकूण उपनिषदांचा विचार केला तर एकशे आठ उपनिषद आहेत, त्यातली आज तेरा उपनिषद ही आपण महत्वपूर्ण मानतो किंवा त्याचा उल्लेख आता वारंवार होतो, त्याची ही यादी आपल्यासमोर या ठिकाणी मी दिलेली आहे. वेळेअभावी थोडंसं मी गतीनं पुढे जातो, कारण काही उदाहरणं मी मला आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहेत. याशिवाय अठरा पुराण आहेत, ज्यामध्ये ब्रह्मपुराण आहे, पद्मपुराण आहे, विष्णू पुराण आहे, भागवत पुराण आहे, नारद पुराण आहे, मार्कंडेय पुराण आहे, वराह पुराण आहे, गरुड पुराण आहे, मत्स्य पुराण आहे. अशी अठरा पुराणांची मोठी यादी ही आपल्याला त्या ठिकाणी मिळते. तशीच स्मृती ग्रंथ आहे, महाभारत आहे, रामायण आहे, ही महाकाव्य आहे. यासोबत पुढे येतो ते दर्शन. आमच्याकडे दोन प्रकारचे दर्शन, एक आस्तिक दर्शन आहे, नास्तिक दर्शन आहे. आस्तिक दर्शनाच्या मध्ये ज्यामध्ये कपिलांचं सांख्य आहे, पतंजलीचं योग आहे, गौतमाचा न्याय आहे, वैशेषिक हे कणादांचा आहे, मीमांसा जैमिनीचा आहे.